नमस्कार, Digital Aadivasi पोर्टलवर पुन्हा आपलं स्वागत आहे. पाहूया आजच्या बातम्या.
गोवा राज्यात निर्मित असलेले व केवळ मध्यप्रदेश राज्यात विक्रीसाठी असलेल्या सुमारे 21,59,000चा विदेशी मद्य अक्कलकुवा तालुक्यातील मोलगी गावातून राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या पथकाने जप्त केले आहे. नंदुरबार शहरातील स्वामी समर्थ कॉलनीतील बंद घर फोडून चोरट्यांनी रोख रक्कम व दागिने लंपास केले. शनिवारी सकाळी हा प्रकार समोर आला. महाडीबीटी पोर्टलवरून कृषी विभागाच्या योजनांचा लाभ मिळत असून ॲग्रीस्टॅक शेतकरी ओळख क्रमांकातून शेतकऱ्याची सर्व माहिती अर्ज करताना जमा होते. त्यामुळे योजनांच्या अर्जाची पडताळणी करताना यापुढे सातबारा आणि 8 अ उतारा अपलोड करण्याची गरज नसल्याचे निर्देश कृषी आयुक्त सूरज मांढरे यांनी अधिकाऱ्यांना दिले आहेत. शहादा तालुक्यातील सारंगखेडा पोलीस स्टेशन हद्दीत शेती उपयोगी साहित्य तसेच दुचाकी चोरीच्या घटना घडत आहेत. शेतकरी पोलिसांकडे तक्रारी करत आहेत, परंतु त्या तक्रारींवर अद्यापपर्यंत कारवाई करण्यात आलेली नाही. यामुळे नागरिकांमध्ये नाराजी व्यक्त होत आहे. पोलिसांनी तक्रारीची दखल न घेतल्यामुळे चोरीचा शोध लागत नाही. परिसरातील भुरट्या चोरांचा छडा लावून बंदोबस्त करण्याची मागणी होत आहे. नंदुरबार तालुक्यातील पूर्व पट्ट्यातील सुमारे 400 पेक्षा अधिक आदिवासी मागासवर्गीय शेतकऱ्यांच्या शेतजमिनीवर पवन ऊर्जा तथा सुझलॉन ग्लोबल सर्व्हिस कंपनीने अतिक्रमण केले. या विरोधात शेतकऱ्यांचा गेल्या 3 वर्षापासून संघर्ष सुरू होता. अखेर पवन ऊर्जा आदिवासी मागासवर्गीय जमीन हक्क संघर्ष समितीच्या पाठपुराव्यामुळे महसूल विभागाने सुझलॉन कंपनीने शेतकऱ्यांना त्वरित मोबदला देण्याचा आदेश दिला आहे. तळोदा तालुक्यातील 2401 वनपट्टेधारक शेतकऱ्यांचे पट्टे महामूलेख पोर्टलला लिंक नसल्याने त्यांचे फार्मर ID तयार होत नसून सर्व वनपट्टेधारक शेतकरी शासनाचा विविध लाभाच्या योजनांपासून वंचित राहत आहेत. अशा शेतकऱ्यांना देखील ॲग्रीस्टॅक योजनेचा लाभ घेता यावा, अशी मागणी आमदार राजेश पाडवी यांनी विधानसभेत केली. अक्कलकुवा तालुक्यातील दुर्गम अतिदुर्गम भागात दूरसंचारची सेवा सातत्याने विस्कळीत होत आहे. इंटरनेट सेवा सतत खंडित होत असल्याने अनेक शासकीय व निमशासकीय यंत्रणा ठप्प होते. त्यामुळे याचा मोठा त्रास ग्राहकांना सहन करावा लागत आहे. विस्कळीत सेवा सुरळीत करावी, अशी मागणी ग्राहकवर्गातून केली जात आहे.
शासकीय मान्यता नसतानाही सुरू असलेल्या बोगस शाळेवर कारवाईचे आदेश जिल्हा प्रशासनाने दिले आहेत. भारतीय सैन्यदलांनी शनिवारी म्यानमारमध्ये मोठी कारवाई करता उल्फा या अतिरेकी संघटनेच्या 4 अड्ड्यांवर ड्रोनद्वारे हल्ला केल्याचा दावा करण्यात येत आहे. तसेच या कारवाईसाठी सुमारे 100 ड्रोनचा वापर करण्यात आल्याचे सांगण्यात येत आहे. लाडकी बहीण यांसारख्या योजनांमुळे इतर योजनांना निधी मिळण्यास सध्या विलंब होत आहे. मात्र येत्या 3-4 महिन्यांमध्ये ही परिस्थिती रुळावर येईल, असे क्रीडामंत्री दत्तात्रय भरणे यांनी घरकुल योजनेच्या अनुदान वितरण कार्यक्रमात सांगितले.
अशाच नवनवीन बातमीसाठी आपल्या यूट्यूब चॅनल Digital Aadivasi पोर्टलला सबस्क्राईब करून घ्या.